कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील लोणी नांदूर शिंगोटे एन एच एकशे साठ डी या राष्ट्रीय महामार्गावरील पिंपळे गावाजवळ असणाऱ्या पुलावरील एका बाजूचं संरक्षण कठडं पूर्णतः तुटलंय, तर दुसरी बाजू निकामी होत चालली आहे. या महामार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये रोज वाहतूक सुरू असते. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्याला जोडणारा महत्त्वपूर्ण राष्ट्रीय महामार्ग म्हणून या महामार्गाकडे प्रामुख्यानं पाहिलं जातं. या पुलावर कधीही मोठा अपघात होऊ शकतो अशी स्थिती इथं आहे. महामार्गाच्या पुलाजवळील सर्वच क्षेत्र हे अपघातप्रवण क्षेत्र बनत चालल्यामुळं पिंपळे ग्रामस्थांकडून मोठी चिंता व्यक्त केली जाते. या ठिकाणी अपघाताच्या घटना घडू नयेत म्हणून संबंधित प्रशासनानं तात्काळ लक्ष घालावं आणि पुलावरील तुटलेल्या संरक्षण कठड्याला दुरुस्त करावं किंवा त्याचं नूतनीकरण करावं अशी मागणी पत्रकार दत्तात्रय घोलप आणि जय भीम महासंघ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष पांडुरंग फड यांनी केली आहे.
संगमनेर तालुक्यातील लोणी नांदूर शिंगोटे या हायवेवर उभे आहोत. पिंपळे या ठिकाणी जो गावाजवळील पूल आहे त्या पुलाचे संरक्षक कठाडे तुटलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात कठाडे तुटले आहेत. या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मी राष्ट्रीय जे हायवेचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील व प्रशासनाला विनंती करतो की कृपया आपण हे संरक्षक कठाडे दुरुस्त लवकरात लवकर दुरुस्त करावे अशी मागणी तळेगाव, पिंपळे, नान्नज तुम्हाला ग्रामस्थांच्या वतीनं करतो आहे.
हा रस्ता पिंपळे येथे जो पूल आहे तो पूल अतिशय दयनीय अवस्था झालेली असून या पुलाला अचानक रात्रीच्या वेळेस या ठिकाणी अचानक पूल पूर्णपणे कोसळलेला आहे. या ठिकाणी कठाडा हा पूर्ण लोटलेला आहे.
कठाडा.
या ठिकाणाहून बरीचशी वर्दळ खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं गाडीला गाडी लागलेली असते. प्रशासनाला विनंती आहे, त्वरित हा रस्ता आपण कठाडा दुरुस्त करावा, कारण या ठिकाणी शाळेच्या लहान लहान मुलांची ये जा असते आणि दळणवळणाचा हा आमच्या दहा ते पंधरा गावांचा मुख्य रस्ता असून लवकरात लवकर आपण याकडे लक्ष देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अन्यथा एक आठ दिवसामध्ये या पुलासंदर्भात तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
लवकरात लवकर या संरक्षण कठड्याला दुरुस्त केलं नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये रास्ता रोको आंदोलनही केलं जाईल, याची संबंधित विभागानं नोंद घ्यावी असाही इशारा दिला गेला. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.